छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड तालुक्यातील घाट शेंद्रा येथील ही घटना. एका मतिमंद महिलेवर बलात्कार करून फरार झालेला वयोवृद्ध आरोपी आठ दिवस झाले तरी पोलिसांना सापडत नसल्यानं आश्चर्य व्यक्त होत आहे. पिशोर पोलीस ठाणे हद्दीत असलेल्या गावात एका एकोणचाळीस वर्षीय अविवाहित मतिमंद महिला तिच्या सावत्र मावशीकडे राहत होती. गावातील नजीर वजीर सय्यद त्यांच्या घराचं बांधकाम चालू असल्यानं पीडितेच्या वरच्या मजल्यावरील खोलीत गेल्या तीन महिन्यापासून भाड्यानं राहत होता. मतिमंद पीडित वाळत घातलेले कपडे आणण्यासाठी घराच्या छतावर गेली असता नजीर यानं त्याला मिठी मारून खोलीमध्ये ओढले. त्याच्या सावत्र मावशीनं हा प्रकार पाहिल्यानं हा सर्व प्रकार बाहेर आला. मतिमंद पीडितेला विश्वासात घेऊन सावत्र मावशीनं विचारले असता यापूर्वी नजीर यानं बलात्कार केल्याची पीडितेनं मावशीला सांगितलं. यावरून मावशीनं पिशोर पोलीस ठाण्यामध्ये सत्तावीस फेब्रुवारीला तक्रार दाखल केली आहे. याबाबत पोलीस उपनिरीक्षक रतन डोईफोडे यांना विचारले असता आरोपी घटनेच्या दिवसापासून जमातमध्ये गेल्याचं समजलंय. नराधम सहारा इंग्लिश स्कूलचा मालक असून त्यानं अतिमंद मतिमंद महिलेवर अत्याचार केला व फरार झाला. India Sting news साठी रघुनाथ दामले, कन्नड.